बादल आणि कालीचरण.
ड्रायव्हर हे म्हणल्यावर काही विशेष नाही त्यांचा.
ड्रायव्हर सुरेश भाऊ.
20 वर्षापासून हा खेळ 20 वर्षापासून चालू आहे. आणि याच सैराट फेमस आहे आकाश ड्रायव्हर.
सैराट. हा.
400 रुपये गाडी जाई गावची.
मित्रांनो, आपण आलो आहोत रांजणगाव पोळ येथे.
कुठलंय?
मयुरी पाटील उत्तेकर.
मयुरी पाटील, गौतम पाटीलच्या नंतरची का? अभिनंदन तुमचं सगळ्यांचं. भुजा होता का? नमस्कार, आदाब, राम राम, जय शिवराय, जय भीम मित्रांनो. तर आज आपण आलोय काशी विश्वनाथ यात्रेनिमित्त पोळ रांजणगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे दरवर्षी इथं बैलगाडा शर्यत असते. तर त्या निमित्ताने आज आपण इथं आलो होतो. तर बघूया कशा कशा गाड्या आल्या आहेत, कोणत्या गाड्या आलेल्या आहेत, कुठले बैल आहे, कुठले घोडे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जबरदस्त अशी घोडाबैल शर्यत इथं होणार आहे.
गावच्या गाडीला जोड द्या. 400 रुपये गाडी जाई गावची.
कुठली गाडी?
का सोडा.
लासूर.
का सोडा, का सोडा.
कासोडा. काय बैलाचं नाव?
चिमण्या आणि चंद्या.
चंद्या. त्याच
चंद्या याचा.
याचं नाव चिमण्या सफेदच आणि याचं काळ्याचं चंद्या. बरं. तुम्ही ड्रायव्हर आहे का?
हो.
अभिनंदन तुमचं.
धन्यवाद.
हा ना.
कोपेश्वर.
आता विजय झाली नाही आपली गाडी?
हा, आतून इजे झाली.
हा का? कुठली गाडी?
गाडी आहे बेंदवाडी.
बेंदवाडी.
हा.
काय घोड्याचं नाव?
रामा.
रामा. आणि बैलाचं?
रावण.
रावण.
हा.
आणि तुमचं?
आकाश. आकाश डायव्हर.
आकाश ड्रायव्हर फेमस आहे आकाश ड्रायव्हर. हा.
हा.
बरं, कोणासोबत होती आता समोर?
खोपेश्वर. खोपेश्वर.
कोपेश्वरची गाडी होती का?
हा.
ये मालक आहे.
हे मालक आहे.
नमस्कार. नमस्कार.
लावा ड्रायव्हरला, बोलायला लावा. नाही ना, मग बरोबर.
बैलाचे मालक का?
नाही, घोड्याचे मालक.
हे घोड्याचे मालक आहे.
म्हणजे घरचीच गाडी आमची दोघांची.
असं कसं काय रे तू?
बरोबर आहे ना दोन्ही.
बैल कोणाचा आहे मग?
बैल यांचा आहे, घोडा आपला आहे.
हा.
हा हा बरं बरं,
काय अडचण नाही.
आतून गाडी इजे झाली,
बैलाला
आतून गाडी विजय झाली.
अजून एक बाकी बाहेरून.
एक बाकी.
तुमचं नाव काय म्हणले?
जीवनराज.
जीवन भाऊ ड्रायव्हर.
जीवन भाऊ राजपूत. बरं, अभिनंदन तुमचं गाडी विजय झाल्याबद्दल. आणि हमेशा तुमचं पण ड्रायव्हर एक नंबर आहे, मशहूर फेमस ड्रायव्हर आहे.
बर बर.
तुमचं पण अभिनंदन.
हाईट कमी पण फाईट लय टाईट आहे.
Fight tight.
चप्पल काढ.
कुठला आहे घोडा?
गांधेली.
कुठला?
गांधेली.
गांधेली. अरे यार, गांधेलीला मैदान होतं आता मागच्या महिन्यात आहे ना, चांगलं मोठं मैदान झालं, मराठवाडा केसरी.
हा, मराठवाडा केसरी.
तिथं विजय झाला का नाही?
नाही.
बैल का?
हा.
आता सध्या घोडा आणले का?
हा.
हा का? बरं, काय नाव तुमचं?
परवेज.
अरबाज पटेल. तुमचा आहे का घोडा?
हा.
घोड्याचं नाव?
संजय.
संजय. मोठं मैदान कुठं मारेल का अजून?
नाही, पहिलाच मैदान आहे.
आज पहिलंच आहे का?
हा.
बरं, आता खेळ होणार आहे ना अजून? गाडी लागली की त्याला?
नाही, जोड नाही झाला अजून.
जोड नाही लागली ना?
नाही.
बरं, चला पुढील आता शर्यतीसाठी तुम्हाला शुभेच्छा आमच्याकडून.
तुर्काबाद.
चांगली पळाली गाडी, विजय झालेली गाडी. कुठली गाडी?
तुर्काबाद कराडी.
तुर्काबाद खराडी. बैलाचं नाव?
अर्जुन.
अर्जुन. घोड्याचं?
बाजी. बाजी.
बाजी.
हा.
बैलाचं नाव बाजी. बैल घोड्याचं?
बादल.
बादल. हे ड्रायव्हर, ड्रायव्हर तुमचेच घरचे का?
हा.
काय नाव ड्रायव्हरचं?
हो, नाव काय भाऊ?
अकबर.
अकबर ड्रायव्हर.
अकबर भाई बहुत घोडा भागे अकबर भाई.
बर, हा, घोडा लय भारी पळायला पाहिलं.
वा, भाड्यानं तर खरकामध्ये येईल.
बर, अभिनंदन तुमचं.
कुठे गेले पंच?
याच्यावर टाकलं घोड्यावर बैलाचं रंगी द्या.
काय नाव हो तुमचं?
सुभाष एकनाथ वाडे.
सुभाष
सुभाष वाडे, रांजणगाव पोळ.
हे झेंडा पंच.
गाडी गाडी नियमान आली, योग्य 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 भेटते जास्तीत त्याची.
म्हणजे वशिलाबाजी नाही चालत.
वशील पाहिजे अजिबात चालणार नाही.
दरवर्षी हा खेळ राहतो आहे की नाही?
दरवर्षी दत्ता जयंतीचा कार्यक्रम राहतो दरवर्षी.
दरवर्षी दत्त जयंतीला.
दत्ता जयंतीला आज शामेवान राहतो, उद्या आखाडा राहतो आणि संध्याकाळी कार्यक्रम आहे गावामध्ये.
हा.
कोणता कार्यक्रम, कोणता तो कार्यक्रम म्हणलं, कोणता ते? मयुरी मयुरी पुण्याची.
हा का?
हा, कमीत कमी दर दत्त जयंती 2 लाख रुपये सुपर.
आणि हे दर दत्त जयंतीला राहत. बरं, पुढच्या वर्षी मी येईन अजून चांगला. कोणती झाली? पलीकडली झाली. हा, ती झाली. कुठली गाडी?
का आंबेलोळची.
आंबेलोळची.
हा.
भारी आदत वासरू आणि ते
आदा तर दोन पण.
दोन्ही आदत आहे ना?
हो.
त्याचं काय नाव आहे काळ्याचं?
काळ्याचा तकदीर आहे.
तकदीर. आणि याच?
सैराट.
सैराट.
हो.
अरे वा, सैराट लयच पळून राहिला बरं का, चांगला पळाला.
हो, सैराट.
बर बर, तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
गावाचं नाव घ्या, गाड्या करा तेवढ्याला काय लगेच गाड्या पडतील धापाला. तुम्ही डायरेक्ट लेबल लावून राहिले गाड्याला, गाड्या अशा गाड्या लागत आहेत. तुम्ही पहिले गाडी पुकारा ना.
आम्हाला लाईव्ह चालू आहे. काय दिदो खेळून घ्या ना आता. जोड्या गाड्या. काय दिदो हा चल टाकली गाडी.
मित्रांनो, आपण आलो आहोत रांजणगाव पोळ येथे. इथं श्री काशी विश्वनाथ महाराज यात्रेनिमित्त इथे दरवर्षी भव्य घोडाबैल शर्यत होते. तरी सर्वांनी आज रात्री सायंकाळी ठीक 8 वाजता यावे आणि दर्शनाचा लाभ घ्यावा व नृत्याचा देखील लाभ घ्यावा. धन्यवाद.
नृत्य कुठलं आहे?
मित्र मयूर.
मयुरी पाटील उत्तेकर.
मयुरी पाटील, गौतम पाटीलच्या नंतरची का?
धन्यवाद मित्रांनो.
काय नाव हो तुमचं?
शामिल वाघमारे.
श्याम वाघमारे. झेंडापंचच काम करता?
हा, मला जवळजवळ 20 एक वर्ष झाले.
किती वर्षापासून करते? 20 वर्षापासून.
हा हा हो, दरवर्षी.
हा खेळ 20 वर्षापासून चालू आहे का? दरवर्षी होत आहे ना? चांगले जुने आहे मग. खेळ चांगल्या पद्धतीने होतो, भांडणं बिंडणं कधीच नाही.
भांडणं बिन्न काही होत नाही, भांडणं व्हायला लागले तर घरी चालले जातो आम्ही.
<laughs> कुठला आहे?
रायपूर.
रायपूरचा.
हा,
काय आहे बैलाचं नाव?
माऊली.
माऊली. घोड्याचं?
चेतक.
चेतक. वा वा वा. चांगले पळाले.
हा,
बर, अभिनंदन तुमचं.
अभिनंदन.
कुठली गाडी?
जांभोरी बुद्रुक.
धामोरी बुद्रुक. काय घोड्याचं नाव?
बादल.
बादल. बैलाचं?
कालीचरण. बैलाच नाव कालीचरण.
कालीचरण.
हा, कालीचरण.
अरे वा,
बादल आणि कालीचरण.
ड्रायव्हर हे म्हणल्यावर काही विशेष नाही त्यांचा.
ड्रायव्हर सुरेश भाऊ.
एक नंबर गाडी थांबवली बी त्यांनी.
हा हा, बोल राहिलं ना, एकदम भारी गाडी, नंबर एक.
भारी का. बर, अभिनंदन तुमचं सर्वांचं. धन्यवाद. तुमचा घोडा बैल असाच गुलालात राहो.
बिनजोड बिनजोड.
बिनजोड आहे, बिनजोड.
बिनजोड बिनजोड बिनजोड.
बिनजोड. बिनजोडचा बादशाह आहे, बिनजोडचा बादशाह.
हा, बिनजोड बिनजोड. बिनजोडचा बादशाह.
हा हा
बादल बिनजोडचा बादशाह.
त्याला जोडच भेटली नाही ना.
जोड नाही भेटली, एमटी सोडला नावीला.
कुठली आहे?
चिंचळगाव प्रवार संघ.
चिंचडगाव प्रवार संगम. काय आहे बैलाचं नाव? बादल. आणि घोड्याचं? चिचडगावचं शंभू. घोड्याचं शंभू, चिचडगाव.
लेवल घेऊन यायचं ना.
अभिनंदन तुमचं सगळ्यांचं.
धन्यवाद.
कुठली गाडी?
चिंचडगाव.
चिंचडगावची. काय आहे घोड्याचं नाव?
राजा.
बैलाचं?
गुजर.
गुज्जार. भुजा होता का?
ड्रायव्हर.
हिंद केसरी ड्रायव्हर भुजंगराव. भुजा असल्यावर काही विषय नाही काही. अभिनंदन तुमचं सगळ्यांचं.